या क्षणाची ब्रेकिंग न्यूज ती म्हणजे इम्तियाज जलील यांनी शांतिगिरी महाराजांची भेट घेतलेली आहे. बाबाजी भक्त परिवाराच्या पाठिंब्यासाठी ही भेट असल्याचं बोललं जातं. याआधी भुमरेंसह पक्ष उमेदवारांनी शांतिगिरी महाराजांची भेट घेतलेली होती. दोन हजार नऊच्या लोकसभा निवडणुकीत छत्रपती संभाजीनगर मतदारसंघात शांतिगिरी महाराज यांना जवळपास दीड लाख मतं मिळालेली होती. कृष्णा खेंडे या संदर्भात आपल्याला अधिक माहिती देतात आपले प्रतिनिधी कृष्णा. खरं तर ही भेट अतिशय महत्त्वाची मानली जाते. शांतिगिरी महाराज आणि इम्तियाज जलील यांच्या भेटी संदर्भात काय अधिक माहिती आहे?
आज दिवसभर शांतिगिरी महाराज यांची छत्रपती संभाजीनगर लोकसभा निवडणूक लढवणाऱ्या आणि शिर्डी लोकसभामध्ये उभा असलेल्या अनेक उमेदवारांनी भेट घेतली आणि त्यांना आपला पाठिंबा मागितला. यामध्ये संदीपान भुमरे, त्याचबरोबर एम I एमचे उमेदवार इम्तियाज जलील, जीवन राजपूत जे छत्रपती संभाजीनगरमध्ये अपक्ष उमेदवार आहेत, यासह अन्य उमेदवारांनी त्यांना पाठिंबा मागितलेला आहे. आता या सगळ्या संदर्भामध्ये आपण दहा तारखेला संभाजीनगरमधून कोणाला पाठिंबा द्यायचा याबाबत निर्णय घेऊ असं या ठिकाणी म्हटलेलं आहे. मात्र जसं संदीपान भुमरे यांनी शांतिगिरी महाराजांची पाठिंब्याला भेट घेतली, तसे इम्तियाज जलील हे देखील त्यांच्याकडे भेटीसाठी गेलेले होते. आता या सगळ्या नंतर शांतिगिरी महाराज कोणाच्या पाठीशी उभे राहतात हे पाहणं महत्वाचं आहे, कारण की छत्रपती संभाजीनगर लोकसभा मतदारसंघामध्ये त्यांचा मोठा भक्त परिवार आहे. जय बाबाजी भक्त परिवार या अशा नावाने तो ओळखला जातो. खरं तर दोन हजार नऊ मध्ये शांतिगिरी महाराजांनी छत्रपती संभाजीनगर लोकसभा लढवली होती, त्यामध्ये त्यांना जवळपास दीड लाख मत मिळालेली होती आणि त्यामुळे त्यांचा पाठिंबा हा अत्यंत महत्वाचा मानला जातो आणि त्यासाठी आज दिवसभर वेगवेगळ्या उमेदवारांनी भेट घेतलेली आपल्याला पाहायला मिळते आणि या सगळ्या संदर्भात दहा तारखेला तो आपला पाठिंबा जाहीर करतील. विशाल,
नक्कीच धन्यवाद कृष्णा आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.